Maharashtra राज्यातील हवामानामध्ये अचानक बदल होऊन कमी दाबाचे पट्टे निर्माण होणार आहेत. त्यामुळे हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. आज महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होईल आणि हे कमी दाबाचं क्षेत्र उद्या आणखीन तीव्र बनेल. त्यामुळेच उद्या ढगफुटी सदृश पाऊस या दहा जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी हे दोन दिवस धोक्याचे असणार आहेत. कमी दाबाच्या क्षेत्रामुळे एक विशेष परिस्थिती निर्माण होणार आहे, ज्यामुळे राज्यभरामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पण महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे दहा जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला. दोन हजार पंचवीस मध्ये पावसाचं स्वरूप असं आहे की काही काळ खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल तर काही काळ पूर्णपणे पाऊस थांबला जाईल. त्यामुळे आता पुढचे दोन दिवस असणार आहेत, त्यामध्ये सरासरी पावसाची तीव्रता जास्त असेल. पुढच्या दोन दिवसामध्ये मुसळधार पाऊस, अतिवृष्टीचा पाऊस महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात जास्त पावसाची तीव्रता वर्तवण्यात आलेली आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस दोन हजार पंचवीस मध्ये पडणार. यावर्षी कमी कालावधीमध्ये जास्त पावसाची नोंद होऊ शकते. आता पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु पाऊस पडण्यास परत सुरुवात झाली. मुसळधार पावसाची बरसात आता होणार आहे. सामान्य नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नये असे प्रशासनाचे आदेश आहेत. आता पावसाची तीव्रता प्रचंड वाढणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळे पावसाचा वेग वाढणार असून पावसाला गती मिळणार आहे. नैऋत्य मोसमी वारे मुंबईकडून महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांकडे येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांना ढगफुटीचा धोका सर्वात जास्त असणार आहे. केरळमधून हे पावसाचं वारं मुंबईकडे सरकलं असून मुंबईकडून हे वारं दहा जिल्ह्यांकडे फिरकणार आहे. त्यामुळे मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलाय. थंडावलेला पाऊस आता पुन्हा नव्याने वेग घेणार. मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये पडणार. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोक्लोनिक सर्क्युलेशनमुळे महाराष्ट्रातील पावसाला गती मिळणार आहे. हवेचा दाब कमी झाल्यामुळे राज्यात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. याच परिस्थितीचा परिणाम होऊन पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या सर्वच भागांमध्ये तीव्र पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे फक्त याच भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे असं नाही, तर महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा सर्वात मोठा धोका असणार आहे. पुढचे दोन दिवस हे महाराष्ट्रासाठी अत्यंत धोक्याचे असणार आहेत. पुढच्या दोन दिवसामध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांना देण्यात आलाय. मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट असणार आहे. तुफान पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये या दोन दिवसामध्ये होऊ शकते. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्यामुळे नागरिकांना सतर्क राहणं गरजेचं ठरणार आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पावसाची तीव्रता ही अधिकच वाढली असून काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. ही पावसाची तीव्रता वाढतच राहणार. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोक्रॉनिक सर्क्युलेशनमुळे कमी दाबाचे पट्टे कायम राहणार असून नैऋत्य मोसमी पावसाचं वारं महाराष्ट्रावरती फिरणार. त्यामुळे महाराष्ट्रावरती तुफान पावसाचा ढगफुटीचा धोका असणार आहे. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हालाही काळजी घ्यावी लागेल. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत असून मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्राकडे येत आहे. महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचा धोका असणार आहे. काळे व पसरट ढग तयार झाले आहेत, त्यामुळे अतिवृष्टीचा धोका असणार आहे. पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणे तुडुंब भरली असून धरणातून नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आलाय. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे ढगफुटीचा मोठा धोका महाराष्ट्रावरती ओढावलाय. चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं, त्यामुळे सामान्य नागरिकांना सतर्क राहावं लागेल. आता या पावसाची तीव्रता अजूनच वाढणार असून ढगफुटी सदृश पाऊस पडणार असल्यामुळे महाराष्ट्रावरती हे खूपच मोठं संकट कोसळणार आहे. या पावसाची तीव्रता एवढी आहे की फक्त थोड्याच वेळामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे नागरिकांना हवामान खात्याकडून गंभीर इशारा देण्यात आला आहे. तसेच प्रशासनाकडून कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका अशा सूचना देखील देण्यात आल्या. हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढचे येणारे दोन दिवस हे खूप धोक्याचे आहेत. या पावसामुळे गावातील लोकांना सामान्य जीवन जगताना बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे चक्रीवादळाचा धोका देखील महाराष्ट्राला होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रावरती चक्रीवादळाचं संकट देखील येणार आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या दहा जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावीच लागेल. केरळमध्ये मान्सून दाखल होऊन पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये नैऋत्य मोसमी पावसाचं वातावरण तयार होत असून कमी दाबाचा पट्टा कायम आहे. यामुळे अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. किनारपट्टी लगत असणाऱ्या भागातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. तसेच मच्छीमारी करणाऱ्यांना देखील मच्छीमारी करण्यासाठी जाऊ नका असे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले. महाराष्ट्रासाठी पुढचे दोन दिवस धोक्याचे असणार आहेत, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार. चला तर मग पाहूया कोणत्या जिल्ह्याला हवामान खात्याकडून गंभीर इशारा देण्यात आला आहे. अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट कोणत्या जिल्ह्यात आहेत ते पाहूया. रायगड जिल्ह्याला हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. रायगड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची तीव्र शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. ढगांच्या गडगडाटासह तुफान पाऊस पुण्यामध्ये पडणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार. कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे पावसाची तीव्रता वाढणार आहे. ढगफुटी सदृश्य वातावरण ठाणे जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकतं. पालघरमध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे पावसाची तीव्रता जास्त वाढणार असून ढगफुटी सदृश पाऊस पालघर जिल्ह्यामध्ये पडणार. मुंबईमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडणार असून अतिवृष्टीचा रेड अलर्ट मुंबईला देण्यात आलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस मुंबईमध्ये पडणार. मुंबईमध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्याला देखील अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणार असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नागरिकांना हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आली असून ढगफुटी सदृश वातावरण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये मुसळधार पावसाची बरसात पाहायला मिळणार. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून नागरिकांना सतर्क राहावं लागेल. सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. अचानक झालेल्या बदलामुळे सातारा जिल्ह्यामधील वातावरण बदलून अतिवृष्टीसारखं वातावरण सातारा जिल्ह्यामध्ये तयार होईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे पावसाची तीव्रता वाढणार असून मुसळधार पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे. बीडमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होऊन विजांचा कडकडाट मुसळधार पावसामध्ये पाहायला मिळेल. विजांचा कडकडाट असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला.